अहो विश्वामित्र प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी कामना अंतःकरणी करणी कोण याते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ मी स्थिरता राहतो मही येथे तुम्ही जावनी कामनेते विचारावे तयाते. कवन अथी ऐसा भाव उजळवला कामवान तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पहावा. येऊन त्यापरी अभिनंदन शिवानंद सुत विक्त रुसाळ रत्न श्रवण पुटी स्वीकारून तपासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोजेठी कवन कामना उदली पोटी ते वरदवरा ते मिरवावे. ऐसे वरदान वाघवट मच्छिंद्र श्रवण करिता झकट नम्र भावे धरुणी प्रगट तया लागी बोलत. कनी शब्द पडता सुमुखीस्ती दृष्टी काढूनिया वरती पाहता झाला प्रतापती महाराज योगी तो भूसंकेत करून नमन दाविला झाला निर्जमुपन जो श्री ईश्वर आराध प्राप्ती लागी उदेला बोले महाराजा कृपासरिती तुम्ही कोण ते सांगावे. आता 12 वर्ष काननी लोटता मानव नातळे. दृष्टीची तरे त्वचित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली ममन प्रारब्धे धरणी तरी प्रसाद दगन अभ्यस्तुतांनी स्थापती जाई महाराजा. ऐसे तयाचे वातुक ऐकुनी तोषला अनुसुकुमार म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज. म्हणती जो व्याघपदी ऋषी जन्म पती ऐसी तया नाम तयाचा सुत मी दासोत्तम महिलागी आधारलो. म्हणती तरी असो ऐसी गोष्ट कवन कामना तुझी पोटी उदली जे तपो जेठी शब्द संतुष्टी मिरवी का. येरू म्हणे वरदोस्त कामना वरी एक भंगवत ऐसे वंदना ज्याला अति तो पदावरी लोटला. जैसी सासुऱ्याबाळा असता अवचट दृष्टी पडे माता हंबरडोनी धावोनिया येता ग्रीवे मिठी घालीतीसे किंवा अवचट त्वचा भेटता गाय मग प्रेम लोटी चिंत सदैव तने परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. 12 वर्ष तपाचे श्रमण ते आजी फळले मानून उत्तम सांडोनी सकळ आपुला नेम पदावरी लोटला तो. तरी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदय गहिवरले दुःख कलेश नेत्रीचे झरे विशेष पदावरी लोटले ते. तेने झाले पादक्षालन पुढती बोले करी रुंदन हे महाराजा तू भगवान माही बाजी मिरविशी. रुद्र विष्णू विरिंची सदय त्रिगुणरूपी देह एकमय ऐसे. रुदन हे महाराजा तू भगवान माही बाजी मिरविशी. रुद्र विष्णू विरिची सदस्य त्रिगुणरूपी देह एकसम ऐसे. असोनी सर्वमय साक्षी मही असती तू तरी येऊन सर्व मूर्ती असोनी माझा विसर चिंती पडलासे किमर्थ अर्थी अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणोनी वारंवार घालिती करी नमस्कार. क्लेश नमग्नीचे चतुर्द्वार सरिता लोट लोटली तरी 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 तो अत्यंत शांत दाता म्हणे बाहे न करी चिंता. प्रारब्ध मंड दारजकाळची सरिता घोळ अघोली आताची मग वर हस्ते स्पर्शुनी मुळी कणी ओपित मंत्रावळी तेने अज्ञादशकाजवळी फुटोनिया गेली तत्काळ. तैसे महत्व भारती उदोष्ट करिता गर्भबस्ती मग अंधकाराची व्यापी फुटोनिया जाय तत्काळ. तेवी दत्त वर घन ओघळता गेले सकळ अज्ञान मग चराचर सकळ जीव तैसे हेलावले. दृष्टीसी नाठवे काही दुर्जनपणे झाले एक ब्रह्मा सनातन. जैसे उदरती सरिता जीवन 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 सम दिसे ऐसी झाली या जीवन समय. दृष्टी आत्रेय धरिता झाला पोटी म्हणे बारे योगी धूर्जटी इंद्रावर कोठे तो सांगू. विरू म्हणे ती जाता ईश्वर ईश्वर वाचून नसे वार्ता. जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे ऐकुनी वागणुत ग्रीवा तुकवी अत्रिकुमार मग सच्छी यांचा धरोनिया कर चालता झाला महाराजा. तो सहज चालता चाले नीती आले आदिनाथ प्रेमदृष्टी मच्छिंद्र धर्म कमळ धाटी पदावर वाहतासे शिवे. पाहुन मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी मग प्रेम सरितेचा लोट प्रवाह धरिला हृदय तत्काळ. मग त्रिगुण घेऊन त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी या शिष्यांते अभ्यासुनी सकळ सिद्ध मिरविका. जे वेदकारणाचे निरंसार जे सर्वसुपकार गुहागर सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदिती तू महाराजा. जारण मारण उद्याटन शापादीप निवारण शरादीपी अस्त्रमिनी निर्वहन मंत्रशक्ती त्या वर्त्या जो तैसा कर्मविचे पाठ होती. देवतेवर्ती भेट वंशवर्धन वाक्य मस्तकी स्थोपुनिया जाता ती. वरुण आदित्य सोमस्वामी भौमशक्रक्रादी यमदमी शिवशक्ती कातोरणी वर देऊन उठविले. विष्णुविरीची कृपाकृती वर बीजे देऊन शक्ती ते मंत्र अस्त्र अपारगती उदय माझी हेलावला. असो सिद्धिदेचा मंडराचळ उभ होऊनिया अंतरीबाळ क्षण मात्र वेचून केला संबळ. सिद्ध तरुणी जेऊता नागबकादिनी वातास्त्र नग नागदी महावज्र पावक जलती अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसा सांगोनी सांगोपाग जाता झाला योग मार्ग परी संप्रदाय योजून योग कानफाडी मिरवला. पुढे भविष्य जाणोनी संप्रदाय केला निर्माण षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिरविले. ना तैसे देऊन नाम शिंगी शैली देऊन भूषण ऐसे परिकरोनिया प्रमाण अभिनंदन पे गेला. व्यापारी तो मच्छिंद्रनाथ नमून निघाला आदिनाथ महावीर नाना तीर्थे शोध करीती चालिला तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी अंबिका वंदोनिया मनोमार्गी सप्रेम स्थिती गोरविली. करीत वगैरे अभ्यासन तो आले कल्पनेचे मन की काही तरी कवित्व साधन लोकमाजी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजनीय शाबरी कवितेचे मनामाजी ठसविले. व्यापारी अनेक कल्पना करीतही शाबरविद्येचे करावे कवित परी वरद गुंती वश्य देवता केऊ ते रीती होतील. मग अंबे पासी अनुष्ठान करिता झाला संप्रदिन वेद बीजाचे अभिचिंतन अंबे लागी करीतेसे. तेने जागृत महिषामर्दिनी होऊन बोले तया तया लागोनी बारे कवन कामना नाही वेधली ते मज सांग. येरू म्हणे ओ जगद जननी शाबरी विद्येचे कवित कामनी वेधक परी वराला मागुनी उपाय काही मज सांगा. उपरी बोले चंडिका भवानी पुण्यता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचा हात धरुनी मार्तंड पर्वताचे पे नेला. तेथे नागवृक्ष अत्यंत थोर तरु नोहे तो सिद्धीचे माहेर दुष्यादुष्य केले पर महातरु नांदससे. येथे करुणी बीजी हवन बीजी हवन तर केला दुश्मान तो कनकवर्ण देदीप्यमान निर्जुदृष्टी देखिला त्या तरुणाच्या शांकोपाती नाना नाना देवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती देवाची सांगे त्या स्थिती देवते दुर्धर 52 वीर मूर्तिमंत अस्ति तरुवर नरस्थित कालिंका महिषासुर महमदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कांडपाणी रामेश सूर्यनामी तेथे द्वादश मूर्तिमंत नांदतेसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी
चाबी दे.
नवंदा नंदा नाव विमला मंगळा ज्ञान प्रवासी लक्ष्मी आणि विख्यात द्वापरी चंडा चामुंडा रंडा कुंडा द्वापरी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी षंडविंद्रळा तरुण बागिनी विराजल्या.
अय.
काळ्याजवळ वीरभद्र भस्मकेत सिद्ध भैरव रुद्र ईश्वरी गण भैरव अष्ट भैरव हे असती. इथं बस रे, ऐ, इथं बस.